कधी आलात?
मी काय आत्ता झालोय, 5 मिनिटं झाले बसलो होतो.
बरं ऐका ना, मी काय म्हणते,
हम्म. हा बोल ना.
मला आयफोन घ्यायचा आहे.
आयफोन?
हां.
हिला कसं काय नाव माहिती झालं आयफोनचं?
काय म्हणले?
काही नाही, आयफोन घ्यायचा आहे.
हां.
कसला असतो ते?
ते नाही का हो, ते फोनला मागून ते तसं ते चित्र नसते का?
असं आहे होय.
हां.
पण तुझा मोबाईल चांगला होता ना?
माझा मोबाईल हाय, पण तो हँग चालतोय ना.
असं का?
हां मग.
मग हे काम करू, हे ह्याला आपण काय करू, मागं ते आयफोनचं ते सफरचंदाचं जे असतं ना ते लावू इथं, आणि ह्यो मोबाईल तुला देऊ.
नग. नाही नाही.
आयफोन झाला.
नाही, मला तोच घ्यायचा आहे, तो आयफोन.
कोणता तो? त्याला पण ह्यो किती म्हणजे पैसे किती लागतात त्याला?
काय जास्त नाहीत लागत, 40-50 लागत आहेत फक्त.
40-50 काय हजार?
हजार हो. हम्म.
हे जरा कमीच पैसे लागतात असं वाटत नाही तुला?
हो ना, कशाचे कमी आहेत पण एवढे पण नाहीत तुमच्यासाठी कमी कशाचे.
हम्म. असं आहे होय.
मग
आता काय डोकं लावू.
चला ना घेऊ.
जायचं का?
हम्म.
बरं मी काय म्हणतो माहिती का,
काय?
मी माझ्या पैशाने घेतला असता बरं का, पण काय विषय, आता आपण माझ्या पैशाने जर मोबाईल घेतला तो तर तो टिकणार नाही जास्त आणि खराब बी होईल आणि जास्त दिवस चालणार पण नाही.
हम्म. कोण म्हणलं असं?
अरे तसंच असतं ते. कंपनीचं नाव काय काय?
आयफोन.
आयफोन.
हां.
कसं असतं आयफोन आहे ना, म्हणजे बापाकडून पैसे घेऊन घेतले, म्हणजे माझ्या नाही तुझ्या, म्हणजे तुझ्या पप्पा, तू पप्पाकडून पैसे घेऊन जर आयफोन घेतला तर आयफोन कसा टिकत असतो जास्त दिवस आणि चांगलं असतं ते.
हां. हम्म. हां.
म्हणून मला काय वाटतं माहिती का, तू पप्पाकडूनच घ्यायला पाहिजे पैसे त्याला. आता पप्पाची तू लाडकी आहे ना?
हां.
हा देते ना पप्पा तुला किती?
पप्पा
फक्त 50 आहे का नाही?
देते न, पण आता सध्या नाहीत ना त्यांच्याकडे पैसे.
नाहीत का?
हां.
मग कुणाकडून उसणी पासणी करून देते?
नाही ना, सध्या नाहीतच, पैसेच नाहीत त्यांच्याकडे.
नाही. आता काय डोकं लावू बाबा.
घ्या की बरं तुम्ही.
बरं पप्पा अशी एखादी गोष्ट आहे का की जे तुला देतील?
नाही, आता नाहीच काही.
नाहीच का? अरे तुमच्या पप्पाकडे म्हशी आहेत की लई?
हा, आहेत की 4-5 आहेत.
4-5 आहेत.
हा.
मग आपण काय करू माहिती का, आपण त्यांना म्हणू आम्हाला एक म्हैस द्या.
कशाला पाहिजे मग?
कशाला म्हणजे आपण ती म्हैस आणायची आणि येता येता बाजारात न्यायची, विकायची.
काय? हां. हां. हा, काही बी नाही, काही बी उगा ग बसा.
काय झालं मग? मग काय करायचं?
म्हैस नाही विकायची.
म्हैस विकायची नाही, मग तुला आयफोन कसा येणार?
तुम्ही घ्या ना मग.
अरे माझ्या पैशाचं टिकणार नाही ना, नाही तर माझा लगेच विकितो आणि लगेच घेतो तुला, पण ते टिकणार नाही. तू चुकून पैसे आणले ना, तुझा मोबाईल चांगला टिकन, व्यवस्थित राहीन जरा, म्हणून.
असं बी असते का?
हो
अहो पण
मग एक काम करू आपण, तुला ती अशी म्हैस देणार नाही तर तुला विचारते कशाला पाहिजे म्हैस, त्यांना सांगू नको तुला आयफोनसाठी म्हैस पाहिजे हे तू अजिबात सांगू नको.
हां. हं,
तू म्हणायचं दूध खायला पाहिजे माणसं आणि चहाला आमच्या दूधच नाही आणि आम्ही शेजाऱ्या पाजाऱ्याकडून दूध घेतो तर त्यात काय पाणी बिणी ओतून देते, त्याच्यापेक्षा मग काय तुम्ही म्हैस द्या म्हणायचं आम्हाला, आहे का नाही. मग ती म्हैस घेऊन यायचं बाजारात, येतात आज बाजार आहे, बाजारात जायचं, म्हैस विकायची, म्हशीचे पैसे घ्यायचे, मोबाईल शॉपिंगमध्ये जायचं आणि मस्तपैकी आयफोन घ्यायचा, आहे का नाही.
हं, हं,
जमतंय ना? मग काय करू, 50,000 जर म्हशीचे आले तर तुला 45,000पर्यंत आयफोन बसवू.
हं. आणि 5,000 काय तुम्हाला घेतात काय मग?
राहिलेल्या 5,000मध्ये आपण आयुष करू, खर्च पाणी कर ना मला काही.
हा म्हणजे
तुला आयडिया सांगितली एवढी मोठी, नाही करणार काही?
बघू.
चालतंय ना?
पण म्हैस अहो त्याच्यात कसं कुठं?
तुला आयफोन पाहिजे ना?
हा पाहिजे ना.
मला बी मस्त काय असं काय करू वाटत नाही, पण टिकायचं नाही रे मोबाईल माझ्या पैशाने घेतल्यावर. आणि तुझा मोबाईल टिकावा असं मला वाटतं, वैयक्तिक मला असं वाटतं की तुझा मोबाईल चांगला टिकला पाहिजे, म्हणून तुला चांगला सल्ला देतोय मी.
हं, हं.
बाकी काय
बरं.
जमते ना?
हा.
मग आता घरी जा, पटदिशी उरक सगळं, एका तासात आपण जाऊ आणि लगेच मोहिमेला लागू सगळ्या.
हा. बरं. चालेल.
जमते ना? हा, ये लवकर जा.